ती housewife नाही, तुमच्या घराची heartbeat आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? अपेक्षा करते की तुम्ही छानच असणार. तिच्या नावावर पगार नाही, पण घर तिच्यामुळे चालतं. तिचे स्वप्न गाठायची थांबवली म्हणून तुमची स्वप्न पूर्ण झालीत. घर सांभाळणं ही फक्त जबाबदारी नसते, ती एक कला असते. housewife म्हणजे ती स्त्री जी सकाळच्या सूर्याबरोबर उठते, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी स्वतःच्या थकव्यालाही विसरते. तिचं ऑफिस म्हणजे तिचं घर आणि तिचं वेतन म्हणजे कुटुंबाचा आनंद. ती कधी स्वयंपाकी असते, कधी डॉक्टर, कधी शिक्षक, तर कधी सगळ्यांसाठी आधार बनलेली एक शांत शक्ती. तिचं काम दिसतं कमी, पण तिच्याशिवाय एकही दिवस चालत नाही. ती स्वतःसाठी नाही जगत, पण सगळ्यांच्या जगण्यात रंग भरते. housewife ही फक्त घरातील बाई नाही, तिचं घर, तिचं राज्य, तिचं प्र तीच प्रत्येक नात्याची ऊर्जा आहे. housewife ती एक पदवी नाही, ती एक साम्राज्य आहे. ती स्वतःच्या स्वप्नांना थोडं मागे ठेवते, पण प्रत्येकाच्या स्वप्नांना पंख देते. आपल्या घरातील housewife ही आपल्या घरातील एक काम करणारी बाई किंवा धावपळ करणारी स्त्री नाही, तर ती आपल्या घराची heartbeat आहे. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय, टेक केअर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.